नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण शेळ्या सोडलेल्या आहेत आता सकाळीच. आणि मित्रांनो, आता काय व्हावं लागलं, एक एक दिवस एक एक पहाटेचे रानं, हरभऱ्याचे रानं मोकळे होत चाललेले आहेत आणि शेळ्यांना चारायचं आता एवढं अडचण नाही राहिलेली, कारण की आता उन्हाळा चालू झालेला आहे. समजा मार्च लागेलच आता दोन दिवसामध्ये. आज सत्तावीस फेब्रुवारी आहे, उद्या अठ्ठावीस फेब्रुवारी आणि परवा एक मार्च. तर बघू शकता तुम्ही आता आपल्या शेळ्या जवळपास पंधरा दिवस झाले आपण या सरकीमध्ये चारतोय. तर ह्या सरकीमध्ये चारून कसं आहे, त्यांना दुपारून पुन्हा घास असतो, चार वाजेला घास टाकतोय, परत सोडतोय, परत दिवस माळूस तर पाच साडेपाच सहा वाजेपर्यंत चारतोय. आता सध्या मधात थोडी अडचण असते, पण आता इथून समोर चार महिने म्हणजे फेब्रुवारी तर गेला समजा, मार्च एप्रिल मे तीन महिने आपल्याला म्हणजे यांना चारण्याचं काही अडचणच नाही राहत. दिवसभर इकून तिकून फिरून आणता येते, दोन वेळेस सोडता लागतं, दिवसभर नाही चारीत समजा, पण सकाळून दहा अकरा वाजेपर्यंत आणि दुपारून चार वाजल्यापासून समोर अशा आपण शेळ्या चारतोय. तर बघा आता ही पळाटी आमच्या काकाची होती, चुलत्याची, ती आमच्याकडं बटाईना होती. तर याला काही नव्हतं राहिलो, म्हणलं चला शेळ्या चारतील आपल्या कसे पण. आता जवळपास पंधरा दिवस झाले याच्यामध्ये शेळ्या चारतोय आपण. आणि कसं मित्रांनो, शेळ्याला चारायला पण पाहिजेच, जेवढ्या शेळ्या चारल्या तेवढ्या चांगल्यापैकी पाणी पितात. आणि उन्हाळ्यामध्ये कसं आहे, सकाळून चारल्या, सकाळून शिराळाचं चारायच्या आणि दुपारून शिराळाचं चारायच्या, मधल्या स्पेसमध्ये शेळ्यांना आराम पाहिजे, कारण की उन्हाचं टेम्परेचर जास्त असतं आणि उन्हाच्या टेम्परेचरमध्ये सारणे चरत पण नाही आहे आणि चारू पण नाही आहे. कारण काय होतं, ऊन उन्हाचं प्रमाण जास्त असतं आणि तशा टेम्परेचरमध्ये चारणं योग्य नाही शेळ्या, कारण काही शेळ्या गाभण असतात, ते कसं आहे गाभण शेळ्यांना त्रास होतो, पाणी भेटत नाही वेळेवर, एखाद्या वेळेस लांब परत दुसरं लांब जर गेलं तर, त्याच्यामुळं सहसा शेळ्या अकरा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत सावलीलाच पाहिजेत, जास्त उन्हाच्या टेम्परेचरमध्ये ठेवायला पण नाही पाहिजे, असा माझा म्हणण्याचा हेतू आहे. बाकी आपल्या आपल्या मनावर राहू शकतं, तुम्हाला कशा चारायच्या तुमच्या मनावर, मला कशा चारायच्या माझ्या मनावर. बघा आता या बांधावरती कशा कंटाळ्या बरं का, पहा शेळ्या कशा पळून राहिल्या मित्रांनो. पाणी प्यायचं आहे त्यांना, ताण आलेले आहेत. कारण की आता पा चरलं की पाणी पिणार, शंभर टक्के पाणी पितात. कशा पळून राहिल्या बघा. अशा पाणी आणणार ते आता मस्त. पाणी प्यायलं की आबाद होऊन जातात. बराच वेळचे सोडलेले होते, आता चरलेले आहेत. पाणी पाजून आता बांधून टाकू आणि चार वाजेला सोडू त्यांना. आता सकाळी खुराक खाल्लेला आहे, त्याच्यामुळं कसं भीड बाहेर डामक्यात इथं बोंड. हस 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 हे हस या हार या हार हस. आता कोठ्यावरती चालले ते. आता जास्त उन्हात थांबत नाही बरं का मित्रांनो. शेळ्याला जास्त ऊन वाढलं की लगेच सावलीला पळता येते. बघा आता पाणी पित आहेत टपामध्ये. पाण्यासाठी टप केलं आहे आणि आता पाणी पिऊन राहिल्या. एक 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 येऊन पाणी पिणार ते. आता टपात पाणी पित आहेत. पाणी आत्ता टाकलेलं आहे मित्रांनो, एक पंधरा वीस मिनटं झाली. पाणी थंडच ठेवत असतो आपण त्याला. जास्त उन्हात गरम पाणी द्यायला नाही जमत शेळ्यांना. आणि पाण्याची व्यवस्था पण अशी पाहिजे की इथं तातच पाणी त्यांना पाजायला पाहिजे शेळ्यांना. त्या पद्धतीनं आपण पाणी पण चांगलं फ्रेश पाजतोय त्यांना. बस सोन्या सो हे बोकडे आपला मित्रांनो, असा आहे सोन्या बघा. सोने ये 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 सोन्या हे. चला तर मित्रांनो, आता आणतो थोडं काम आहे, जालन्याला जाणं आहे. बस बस. कसं वाटलं नियोजन आपलं नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आता यांना बांधतोय. चला मला जाण्याची गडबड आहे थोडी. ओके, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.